नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व लाडक्या बहिणींसाठी खूप मोठी आनंदाची बातमी आहे. खुशखबर आहे, खुशखबर आहे, खुशखबर आहे. सर्व लाडक्या बहिणींना आता एप्रिलचा हप्ता तर मिळालेलाच आहे. ज्या बहिणींना अजूनपर्यंत एप्रिलचा हप्ता नाही मिळाला त्या बहिणींनी कृपया करून कमेंट करा हां. आणि मे महिन्याचा हप्ता आता सर्व लाडक्या बहिणींना लवकरच मिळणार आहे, कारण की हे अपडेट स्वतः उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी दिलेले आहे. तर सर्व लाडक्या बहिणींना मे महिन्याचा हप्ता हा लवकरात लवकर मिळणार आहे. एक आठ दिवसाच्या आत सर्व लाडक्या बहिणींना मे महिन्याचा हप्ता हा तुमच्या सर्वांच्या बँक खात्यामध्ये डी बी टीद्वारा जमा होणार आहे. तर सर्व लाडक्या बहिणी, अत्यंत मोठी आनंदाची बातमी तुम्हाला दिलेली आहे, गुड न्यूज दिलेली आहे. सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कृपया करून चॅनल सबस्क्राईब करा.